कार्ला मळवली दरम्यान असलेल्या इंद्रायणी नदीवरील पुलाच्या रुंदीकरणाचे व नूतनीकरणाचे काम पावसाळा सुरू झाला तरी अपूर्ण अवस्थेत राहिले आहे. मागील काही महिन्यांपासून नागरिक वारंवार या पुलाचे काम जलदगतीने करावे याकरिता सार्वजनिक बांधकाम विभागाकडे पाठपुरावा करत आहे. मात्र प्रशासनाने दिरंगाई केल्याने यावर्षी येथील नागरिकांना मोठा मनस्ताप सहन करावा लागणार आहे. पुलाच्या बाजूने जो मातीचा पर्यायी रस्ता बनवण्यात आला होता, तो रस्ता काल मंगळवारी झालेल्या पावसामध्ये पाण्याखाली गेला. रस्त्यावरून मोठ्या प्रमाणात पाणी वाहू लागले आहे. जलपर्णी या रस्त्यावर येऊ लागले आहे. तसेच मातीचा भराव देखील खचू लागला आहे. यामुळे या रस्त्याचे काम तात्काळ पूर्ण न झाल्यास पावसाचे 4 महिने येथील स्थानिक नागरिकांना फार मोठा मनस्ताप सहन करावा लागणार असून त्यांचा संपर्क तुटणार आहे.
आणि ते दुर्लक्ष म्हणजे त्यांनी फक्त पाऊस कधी पडणार आहे, जोराचा पाऊस कधी पडतो, त्यांना कुठल्याही प्रकारचं या भागातलं ज्ञान नाही. आणि अशा प्रकारचे अधिकारी ते कुणाचं ऐकतात हे सुद्धा आम्हाला अजून कळत नाही. कारण हा पूल दिरंगी व्हायला स्थानिकांचं त्या कॉन्ट्रॅक्टरनी अगर त्या सार्वजनिक बांधकाम खात्याने एक शब्दसुद्धा ऐकलेला नाही. परंतु या पुलामुळं या दोन्ही भागातल्या ज्या लोकांचा आहे त्यांचा संपर्क बंद होणार आहे आणि हा संपर्क गेले 6 महिने बंद राहणार आहे. या ठिकाणी शिक्षण घेणारा विद्यार्थी, दूधवाला, कामगार, शेतकरी सगळ्यांचं या ठिकाणी आता अतोनात नुकसान होणार आहे आणि याची जबाबदारी कुणी घ्यायची आहे हा प्रश्न महत्त्वाचा आहे. आणि विशेष करून की ज्या भागामध्ये जे कामाची मुदत जी आहे ती मुदत कधी द्यायला पाहिजे याची सुद्धा अक्कल या प्रशासनाला नाही आहे. 30 नोव्हेंबर या कामाची मुदत ठेवलेली आहे. वास्तविक या ठिकाणी किती पाऊस पडतो याचा या अधिकाऱ्यांना जाण सुद्धा नाही आहे. तर मी या अधिकाऱ्यांचा आणि पदाधिकाऱ्यांचा जाहीर निषेध करतो.
लोकप्रतिनिधींनी लक्ष द्यावं का, काय वाटतं तुम्हाला?
ही जबाबदारी आहे, सांगायची गरज नाही ना. आपण जर लोकप्रतिनिधी ना, आपण त्याच पद्धतीने त्या कामावर लक्ष देणं गरजेचं आहे. हे असं आम्ही वारंवार सांगत असतो, परंतु या ठिकाणचा म्हणजे हा या भागातला जो नागरिक आहे तो शांत आणि सुजाण नागरिक आहे. या भागातला जो नागरिक आहे तो शांत आहे आणि संयमी आहे. परंतु आज ही जी परिस्थिती पाहिलेली आहे, कारण 7 जूनला पाऊस पडत असतो, 1 जूनपासूनच पावसाची सुरुवात होती. याचा सगळा अभ्यास इथल्या स्थानिक लोकांना आहे आणि याचं थोडंसं तरी तालुक्यातल्या ज्येष्ठ नेत्यांनी आणि शासकीय अधिकाऱ्यांनी याची माहिती घेणं गरजेचं आहे. आपण जर या भागात जर आपण जर प्रतिनिधी म्हणून जर काम करत असेल तर या भागातलं आपल्याला जाण असणं गरजेचं आहे. मी
तालुक्यामध्ये आजपर्यंत तरी मी ह्या पुलाचं काम चालू आहे. फक्त या पुलाचा पाठपुरावा हे जे स्थानिक लोक आणि एकविरा कृती समितीचे जे लोक आहेत, हीच लोक या पुलाचा पाठपुरावा करत आहेत. मात्र आजपर्यंत कुठला मोठा नेता या ठिकाणी येऊन कुठल्या प्रकारचे या पुलाचं काम कशा प्रकारे चालू आहे, काय चालू आहे, या पावसात या इथल्या स्थानिकांचा कशी परिस्थिती होईल का, ते प्रवास कसा करतील, त्यांची ते वाहतूक कसे करतील, याची कुठल्याही प्रकारची काळजी घेतलेली नाही आहे. आणि या ठिकाणी अतिशय असे बंगल्या वगैरे किंवा सर्वांचे व्यवसाय याच मार्गावरती अवलंबून आहे. आणि जर हा रस्ता जर झाला नाही तर अतिशय सर्वांची परिस्थिती या ठिकाणी वाईट होऊ शकते.
लोकप्रतिनिधींनी लक्ष द्यावं काय वाटतं?
लोकप्रतिनिधींनी या ठिकाणी काळजीपूर्वक लक्ष दिलं पाहिजे आणि आजूबाजूच्या परिसरातल्या लोकांची जो रहदारीचा मार्ग आहे हा सुरळीत केला पाहिजे, हे लोकप्रतिनिधींनी केलं पाहिजे.
ही खूप दुर्दशा झालेली आहे. तरी हे काम खूप स्लो झाल्यामुळे ही दुर्दशा झालेली आहे. काम जर वेळेत झालं असतं, लवकर सुरू झालं असतं तर आज हे दिवस आलं नसतं. आज पाऊस ओसरल्यामुळं कमीत कमी लोकांना जाता येता येतं आहे थोडं तरी. आज जर पाऊस आज जर दिवसभर राहिला तर इथनं येणं जाण्याचं बंद होईल. तरी लवकरात लवकर याची काहीतरी बंदोबस्त करावा, हीच गावकऱ्यांची आणि येणाऱ्या जाणाऱ्यांची विनंती आहे.
तुमचं नाव?
राजाराम जाधव.